मग मला एका प्रश्नाचं उत्तर आणखीन पटकन इथेच लागेल आणि आपल्याला वेळ मर्यादा आहे. या भागाला संपवण्यापूर्वी मला याचा खुलासा करा, नक्की आडवं कोण येतं ओबीसींना? तुम्ही मराठ्यांकडे बोट दाखवणार, तुम्ही ब्राह्मणांकडे बोट दाखवणार, तुम्ही दलितांकडे बोट दाखवणार, तुम्ही वाण्यांकडे बोट दाखवणार, नक्की कुणाकडे?
या महाराष्ट्रामधल्या प्रस्थापित व्यवस्थेनं ज्यावेळी देश स्वतंत्र झाला, संयुक्त महाराष्ट्र झाला, त्यावेळी आमच्या मराठा समाजातल्या लीडर्सनी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ चालवली, ब्राह्मणांची भीती इथल्या ओबीसींच्या मनामध्ये घातली. संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला त्यावेळी आमच्या गावगाड्यामधले मला जुनी जाणती माणसं सांगतात आमच्यातली, त्या जुन्या जाणत्या माणसांनी असं सांगितलं की ब्राह्मण हा आपला शत्रू आहे आणि आपल्या बहुजनांनी एकत्रित आलं पाहिजे, म्हणून मराठा समाजानं या महाराष्ट्रावरचा राजशकट हाती घेतला. धनगर समाजाच्या वाड्या वस्त्यावरती ज्यावेळी हे प्रचाराला जायचे त्यावेळी या मराठा समाजातल्या त्या तत्कालीन नेतृत्वानं सांगितलं की आम्ही या गावगाड्यामधल्या धनगर समाजाच्या बाबतीमध्ये, माळी समाजाच्या बाबतीमध्ये, बहुजनांच्या बाबतीमध्ये मानाला मान, सन्मानाला सन्मान आम्ही देऊ. एक तर राजकारण पवार पाटील देशमुखांच्या चिरेबंदी वाड्यातून होईल, नाहीतर वाड्या वस्त्यावरून मग बंजारा असेल, धनगर असेल, माळी असेल, तेली असेल, लोणारी असेल, गावगाड्यामधला म्हणजे ह्या सगळ्या जाती असतील त्यांच्या वाड्या वस्त्यावरून होईल. मानाला मान, सन्मानाला सन्मान, खणाला खण, चोळीला चोळी देण्याची भाषा या माझ्या संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर तत्कालीन नेतृत्वाकडून बोलली गेली. पण आज 2023-24 कालखंडामध्ये या माझ्या 18 पगड जातींचं, धनगरांचं, माळ्यांचं, साळ्याचं, कोळ्याचं, तेल्याचं, गावगाड्यातल्या या 18 पगड जातीचं नेतृत्व, बलुतेदारांचं नेतृत्व कुठं आहे? त्याची बजेटरी तरतूद किती आहे? ओबीसी मधल्या लोकांचे कारखाने किती आहेत या महाराष्ट्रामधल्या? ओबीसी बांधवांमधले किती लोक या महाराष्ट्रामधल्या जिल्हा लेवलच्या बँका म्हणजे डिस्ट्रिक्टच्या DCC बँकांचे चेअरमन आहेत? किती लोकांच्या शिक्षण संस्था आहेत? किती लोक आमदार खासदार म्हणून निवडून येऊ शकतात? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या या माझ्या मराठा समाजातल्या तरुणांनी कधीतरी या ओपन डायसवरती येऊन द्यावं.